मित्रांनो, आता आपण या ह्याच्या आत चाललो आहे. तन तना तन. आणि मित्रांनो, खालून उजेड येतोय, काय माहित खाली काय असेल. I am so excited. चला मित्रांनो, चला मित्रांनो, चला मित्रांनो, चला मित्रांनो, चला चला मित्रांनो, आता आपण परत फेरी घेऊ. मला या साईडला घेऊ. ओ मित्रांनो, थांबा जरा. मित्रांनो, आता आपण आलो बल्लाळेश्वर या मंदिराच्या आत आणि जायला मार्ग खूप सारे मार्ग आहे. तो एक अंधाराचा मार्ग आहे, हा एक मार्ग आहे, पण हा वर निघतो, तो खाली आहे. आणि तिकडं अजून दोन मार्ग आहेत, ते तिथून निघतात. आणि आपण या मार्गाने हे बघा मित्रांनो, त्याच्या आत येते बल्लाळेश्वर मंदिर. मित्रांनो, आता आपण तिथे तिकडे चाललोय. चला मित्रांनो. मित्रांनो, हे बघा बल्लाळेश्वर मंदिराचे थो-, थोडं खालचा जो साईड असतो ना, जिथून आत जातो तिथेच हे मंदिर लागतं आपल्याला. चला तर मित्रांनो, हा सुंदर नंदी आपल्याला दिसतो. मित्रांनो, वर चक्कर नंतर मारू आपण, पहिलं आपण खाली जाऊ, खाली भैरवनाथाचे दर्शन करून येऊ, मग वरची फेरी मारू. मित्रांनो, आता आपण जाऊ बल्लाळेश्वर मंदिराच्या आत.
हे बघा मित्रांनो, हे सुंदर चित्र दिसतात. आणि पुढं आता आपण आलो आहे मंदिरावर. मित्रांनो, आता आपण आलो बल्लाळेश्वर मंदिरात आणि तुम्हाला इथं ही सुंदर पिंड दिसती. चला तर मित्रांनो, आता जाऊ. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात किती सुंदर हे आहे नाथ बल्लाळेश्वर महाराज. मित्रांनो, आता आपण मी तुम्हाला सांगितलेलं की मी फेरीवरून दाखवतो, तर हे बघा, हे बघा इथून छान असं दिसतं. तर आपल्याला जावं लागतं या आतून आणि आलो आता आपण पुढं. ठीक आहे मित्रांनो, हे बघा, ही सुंदर ही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त लोकांशी संपर्क करा आणि हीच विनंती. आणि कोणत्या पण किल्ल्यावर, कोणत्या पण परिसरावर कचरा नका करू, हीच विनंती. कृपया करून जर माझं काय म्हणजे व्हिडिओमध्ये माझं काय चुकत असेल तर ते मला कमेंट करून जरूर कळवा. बाय.